यानंतर पुढची बातमी आहे ती पुण्यातून. पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी अप्पर मुख्य सचिवांना पत्र लिहिलंय. IAS अधिकारी पूजा खेडकर यांच्या विरोधात सुहास दिवसे यांनी तक्रार केलेली आहे. पूजा खेडकर यांचा प्रोबेशन काळ संपवण्याची विनंती दिवसेंनी या 25 पानी पत्रातून केलेली आहे. या पत्रातून खेडकर यांच्या कार्यपद्धतीवर दिवसेंनी प्रश्न उपस्थित केले आहेत. खासगी गाडीवर लाल दिवा लावण्यापासून उपजिल्हाधिकारी कार्यालयाचा ताबा घेतल्याचा आरोपही खेडकरांवर करण्यात आलाय. दरम्यान हा वाद सरळ सेवा अधिकारी ते बढतीद्वारे झालेले सनदी अधिकारी असा असल्याची चर्चा सध्या पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात दबक्या आवाजात सुरू आहे. दिवसेंनी लिहिलेल्या 25 पानी पत्राची कॉपी NDTV मराठीच्या हाती आल्यानं आता ही कुजबूज सार्वजनिक झाली आहे. जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्या पत्रातले काही महत्त्वाचे मुद्दे आपण पाहूया. एक म्हणजे पूजा खेडकरांनी खासगी ऑडी गाडीवर शासनाचा अंबर दिवा लावला असा एक आक्षेप आहे. पूजा खेडकरांनी उपजिल्हाधिकारी कार्यालयात ताब्यात घेऊन स्वतःचं कार्यालय थाटलं. पूजा खेडकरांनी उपजिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर IAS नावाचा फलक लावला. पूजा खेडकरांनी सेवेत खोटी प्रतिष्ठा मिळावी यासाठी प्रयत्न केला. पूजा खेडकरांचं एकूण वर्तन प्रशासकीय सेवेला शोभेल असं नाही. पूजा खेडकरांच्या वडिलांचंही वर्तन आक्षेपार्ह आहे असाही आरोप करण्यात आलेला आहे.